आशिया चषक cricket स्पर्धेमध्ये आज पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत Pakistan भिडणार आहेत. पहलगाम हल्ला आणि त्यानंतरच ऑपरेशन सिंदूर नंतर दोन्ही संघ प्रथमच आमने सामने येत आहेत. मैदानाबाहेर सुरू असलेल्या राजकीय फटकेबाजीमुळे हा सामना मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आलेला आहे. भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता हा सामना सुरू होईल. t20 क्रिकेटमधील अस्थिरता लक्षात घेता सामन्यातील चुरस कायम असणार आहे. तर दुबईमध्ये भारत Pakistan हा सामना रंगणार आहे. दोन्ही संघ जे ऑपरेशन सिंदूर राबवलेलं होतं त्यानंतर आमने सामने येणार आहेत, खेळणार आहेत. त्यामुळे सामन्याला खरं तर विरोध होत होता, मात्र हा सर्व विरोध झुगारून आज दोन्ही संघ हे मैदानामध्ये उतरणार आहेत. तर दुबईमध्ये हा भारत पाक सामना रंगणार आहे. आशिया चषक स्पर्धेमध्ये भारत Pakistan मध्ये सामना होणार आहे. या सामन्यावरून अनेक विरोधकांनी खरं तर टीका देखील केलेली होती. मैदानाबाहेर सुरू असलेल्या आता राजकीय फटकेबाजीमुळे हा सामना मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आलेला आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर प्रथमच दोन्ही संघ आमने सामने येणार आहेत. दुबईमध्ये हा सामना खेळवला जाणार आहे. पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि Pakistan हे आमने सामने येणार आहेत, त्यांच्यामध्ये हा सामना खेळवला जाईल. तर भारत विरुद्ध Pakistan Asia Cup 2025 सामन्याच्या अगोदर भारतीय संघानं जोरदार सराव केलेला आहे. तसंच भारत विरुद्ध Pakistan Asia Cup 2025 सामन्यापूर्वी कर्णधार सूर्यकुमार यादव आणि कोच गौतम गंभीर यांनी खेळपट्टीची पाहणी देखील केलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत आहेत. अमर, आज भारत विरुद्ध Pakistan हा सामना होतोय. ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच हे दोन्ही संघ आमने सामने येणार आहेत. खरं तर या सामन्यावरून अनेक राजकीय फटकेबाजी देखील सुरू झालेली होती, मात्र हे सर्व विरोध झुगारून आज दोन्ही संघ एकत्र मैदानामध्ये उतरत आहेत.
एकमेकांविरुद्ध भिडणार आहे दोन्ही संघ आणि भारत विरुद्ध Pakistan जेव्हा लढत होते तेव्हा प्रत्येक देशातील प्रत्येक जण या सामन्यात अगदी आपलाच देश जिंकला पाहिजे या दृष्टीने पाहत असतो. सध्या जो परफॉर्मन्स भारतीय टीमचा जो दिसतोय तो अतिशय जबरदस्त आहे. पहिला सामना जो होता तो अगदी लिलया भारताने जिंकला, तर दुसरे Pakistan सुद्धा पहिली लढत जी होती ओमान विरुद्ध Pakistan ने ती सुद्धा जिंकली. त्यामुळे आजच्या लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कागदावर तरी भारतीय संघ अतिशय मजबूत वाटतो आहे. Pakistan च्या बॉलर शाहीन आफ्रिदी विरुद्ध भारतीय बॅट्समन कशी फलंदाजी करतात, सूर्यकुमार यादव याच्या नेतृत्वात भारताची युवा पिढी कशी बॅटिंग करते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. पण एकूणच कागदावर तरी भारतीय संघ Pakistan पेक्षा प्रचंड बलाढ्य वाटतो आहे. पण मैदानात कसा परफॉर्मन्स देतो आणि किती मोठा विजय मिळवतो याचकडे आज सगळ्यांचं लक्ष असणार.
नक्कीच अमर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.